नमस्कार सर्वांना मंडळी, आजचा तुम्हाला माझ्या आजूबाजूला तुम्हाला दिसलं असेल, त्याच्यामुळे थोडी कल्पना तुम्हाला सगळ्यांना आली असेल आजच्या व्लॉगबद्दल. आज मी खास मैत्रिणींना म्हणेन, कारण खास त्यांच्यासाठीच म्हणावं लागेल हा. आतापर्यंत आपण जे बघितले ना, ते ज्या महिला घरगुती व्यवसाय काही ना काहीतरी करतात आणि थोडंफार अर्थार्जन करत असतात आपल्या कुटुंबासाठी, <clears throat> हे आपण बघितलंय, त्यांचे छंद बघितले. पण अशाही काही आपल्या मैत्रिणी आहेत की आम्हाला असं विचारलं जातं की बाबा म्हणजे अवजड कामं अशी जमत नाहीत, मग छोटं थोडंसं त्यांच्या तब्येतीनुसार काय करता येईल का आम्हाला घरातच. आणि तसंच काहीतरी तुम्हाला आता तुम्हाला थोडी कल्पना आलीच असेल की तुम्ही घरी काही ना काहीतरी अगदी जास्त कष्टाचं नाही, बिलकुल नाहीये, त्याच्यामुळे काही करू शकता. हे तुम्ही व्यवसायाच्या दृष्टीने एक वेगळा व्यवसाय जो तुम्हाला माहीत पण आहे, तर त्या दृष्टीने आपण आता इथे ही माहिती घेणार आहोत. तर चला, नमस्कार दादा, आम्हाला तुमच्या शॉपमध्ये या ज्या मशीन्स आहेत तर त्याची जरा माहिती सांगा बरं. हे
नमस्कार मॅडम, आपल्याकडे तुम्हाला घरगुती बिझनेस करायचा असेल त्यासाठी सगळ्या प्रकारच्या मशीन्स मिळतील. आपण आता वन बाय वन सगळ्या मशीन बघूयात. ही एक पीठ मळायची मशीन. तुम्हाला घरातल्या घरात तुम्ही समजा डब्बा देत असाल, कोणाला डब्बे वगैरे करून देत असाल तर त्यासाठी तुम्हाला पीठ मळायला लागतं. हाताने मळून मळून त्रास होतो नंतर.
म्हणजे केटरिंगचा वगैरे व्यवसाय असेल तर खानावळ, अच्छा, त्याच्यासाठी.
हा, खानावळ असेल तर त्यासाठी तुम्हाला पीठ मळायची मशीन लागेल.
हा, अच्छा.
तर पीठ मळायच्या मशीनमध्ये आपल्याकडे 5 किलो, 2 किलो पासून सुरुवात आहे. 2 किलो, 5 किलो, 10, 15, 20, 50 किलो पर्यंत मशीन्स अवेलेबल आहेत.
हम्म
हे 5 किलोचं आहे, हे 10 किलो आलंय.
हम्म हम्म
त्याच्यानंतर मग उन्हाळ्याच्या सीझनमध्ये शुगर केनचा आपण टाकतो, तर ऊसाचा रसाचा गुऱ्हाळा, ज्याला तुम्हाला 2-2, 3-3 वेळा ऊस टाकावा लागतो, काढावा लागतो.
हम्म हम्म
हे तसं मशीन नाही, अगदी लेडीज सुद्धा ऑपरेट करू शकतात.
हम्म
तुम्ही फक्त एकदा ऊस टाकला की सिंगल शॉटमध्ये पूर्ण रस निघेल, तुम्हाला तो परत दुसऱ्यांदा ऊस टाकण्याची गरज पडणार नाही.
हम्म
त्याच्यानंतर हे आहे मोठं पीठ मळायचं मशीन, तशातच हे मोठं मॉडेल आहे.
हम्म
त्यानंतर शेवाई मशीन, याच्यामध्ये तुम्ही शेवाई बनवू शकता, नूडल्स, पट्टी पापड या तिघ गोष्टी बनवू शकता. त्या मशीनच्या मदतीने पण एक चांगल्या पद्धतीने अर्निंग होतं. आज आम्ही भरपूर लेडीजला दिलंय ते, आणि जवळपास डेली 100 ते 150 किलो शेवया ह्या कॉमन आहेत, सगळ्या लेडीज काढतात.
हम्म
त्याच्यातनं एक चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पन्न 20 ते 25 हजार रुपये महिन्याला सहज निघतं. त्यात वेगवेगळ्या फ्लेवरच्या शेवया काढतात, मँगो, स्ट्रॉबेरी, वेगवेगळे फ्लेवर्स असतात. त्या शेवया आपण सुद्धा काढू शकतो आणि त्याच्या मदतीने सुद्धा आपण बिझनेस करू शकतो.
हम्म.
तर समजा हो, पट्टी पापड सुद्धा होतो.
म्हणजे पापड पण होतो का त्याच्यामध्ये? हम्म
आणि त्याच्यानंतर गोल पापडवाली मशीन पाहिजे असेल तर आपल्याकडे ती पण पापडची मशीन मिळते.
हम्म
त्यामुळे घरगुती लेडीजला बिझनेस करण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या मशीन्स आपल्याकडे मिळतील तुम्हाला.
हम्म. याची रेंज थोड म्हणजे का?
हा, ह्याच्यामध्ये 3 मॉडेल येतात, 1.5 HP, 2 HP आणि 3 HP. एक जवळपास तुम्ही बघायला गेलात तर ह्याची रेंज जाईल एक 32,500 ते 40,000 पर्यंत.
हम्म हम्म.
हा, त्याच्यानंतर ही आहे कमर्शियल गिरणी. घरगुती आपल्या इलेक्ट्रिसिटीवर चालते. 3 HP ची मोटर येते त्याच्यामध्ये.
हम्म,
ह्याच्यामध्ये आपलं धान्य दळलं जातं या पोर्शन मध्ये आणि फुल्ली ऑटोमॅटिक आहे.
हम्म,
धान्य टाकलं की सुरू होईल, धान्य संपलं की बंद होईल. तुम्हाला पूर्णपणे मशीनमध्ये अडकून राहण्याची गरज नाहीये. एकदा धान्य टाकलं, तुम्ही तुमच्या कामाला लागला तरी चालेल.
हम्म.
गिरणी धान्य दळेल, धान्य दळून झाल्यानंतर शेवटी बंद होऊन जाईल आणि तुम्हाला अलार्म पण देईल.
पण ती ओपन आहे का खाली, म्हणजे खाली पिठाला?
डेली हा, याला तुम्हाला नाही, इथे प्रॉपर कपडा लागतो खाली इकडे आणि खाली डब्बा लागतो.
हं, हं,
किंचितही पीठ बाहेर येणार नाही त्याच्यातनं तुमचं. आपण तुम्हाला घरी येऊन डेमो देतो, 2-3 गोष्टी दळून दाखवतो.
हं,
गहू, ज्वारी, बाजरी, डाळी हे सगळं दळलं जातं आणि खारी, खोबरं, हळकुंड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा याच्यामध्ये दळल्या जातात.
हं, हं,
12ही महिने तुम्ही करू शकता.
हं,
इलेक्ट्रिसिटीची जी कॉस्ट आहे त्या हिशोबाने पकडायला गेलं तर आपल्याला पडतं 50 पैसे किलो. आपण आता बाहेर 7 रुपये 8 रुपये रेट चालू आहे.
हं,
7 रुपयांनी जरी पकडलं तरी आपल्याला एका किलो मागे 6.5 रुपये नफा राहील ही गिरणी घेतल्यानंतर.
हं, हं, हं,
तर हे असे 3 HP ची, 2 HP ही पण बिझनेससाठीच आहे. 3 HP, 2 HP अशा गिरण्या सुद्धा आपल्याकडे मिळतात.
हं,
अशाच पद्धतीने जर तुम्हाला एकदम हे असं ओपन टाईप नको असेल तर आपण बॉक्स टाईप मधलं सुद्धा व्हर्जन बघूयात.
हं, हं, हं,
हे बघा, ही सुद्धा तशीच गिरणी आहे. 2 HP ची गिरणी आहे. डेली आपण 60-70 किलो सहज त्याच्यामध्ये आपण ग्राइंड करू शकतो. फुल्ली ऑटोमॅटिक. तुम्हाला असं किचन मध्ये ठेवलं तर असं मशीन आहे असं सुद्धा नाही वाटणार. फ्रीज सारखी एकदम फुल्ली एकदम फर्निश्ड मशीन आहे.
हं,
तर त्याच्यामध्ये आपण एक 60-70 किलो पर्यंत डेली करू शकतो. 50 पैसे किलो आपल्याला पडेल.
हं.
आपण सहज महिन्याला 15-1 हजार रुपयाच्या दरम्यान ह्याच्यामध्ये बसल्या बसल्या सहज कमवू शकतो.
हे कंपन्या कोणत्या आहेत म्हणजे?
ह्याच्यामध्ये मॅडम आपल्याकडे टोटल 11 ब्रँडच्या घरगुती गिरण्या आहेत.
हं,
नटराज आहे, फायबर प्लस, कोहिनूर, मायक्रोफाईन, STC, अलंकार, धारा, संस्कृती अशा गिरण्यांमध्ये जवळपास जेवढे सगळे मोठे ब्रँड्स आहेत ते आपल्याकडे आहेत. आणि आपलं 5 ब्रँडचं ऑफिशियल सर्व्हिस सेंटर सुद्धा आहे.
हं,
त्यामुळे तुम्हाला नुसतं गिरण्याच नाही तर हॉटेल रिलेटेड मशिनरीज किंवा घरगुती बिझनेससाठी लागणाऱ्या मशिनरीजची नंतर परत सर्व्हिसची गरज पडली तर सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या इकडे मिळून जातील. मी तुम्हाला आपला सर्व्हिसचा सेटअप सुद्धा 1-2 मिनिटात दाखवतो.
हं, हं,
ये मशिनरीमध्ये तुम्हाला काहीही लागले सगळे स्पेअर पार्ट्स आपल्याकडे मिळतात.
हं,
सगळ्या प्रकारचे कंट्रोलर आहेत, जाळ्या आहेत, सेन्सर, फीडर, मोटर, ब्रश. त्यामुळे गिरणी रिलेटेड किंवा बाकी मशिनरी रिलेटेड काही सर्व्हिसची गरज पडली आपला पूर्ण सर्व्हिसचा सेटअप आहे.
हं, हं,
आपली सर्व्हिसची टीम आहे 5 जणांची.
हं.
त्यामुळे सर्व्हिस रिलेटेड काही गरज पडली तुम्हाला इकडे मशीन आणण्याची गरज नाही, माणूस तुमच्या घरी पोहोचून जाईल.
अच्छा.
ही टेबल टॉप गॅरंटी आहे.
हं,
तर घरातल्या घरात आपल्याला सहज अगदी मिक्सर एवढ्या साईज मध्ये, आपल्याकडे जागेचा प्रॉब्लेम असेल तर एकदम मिक्सर एवढ्या साईज मध्ये बसते, आपले किचन ओट्यावर सुद्धा बसून जाते. ह्याच्या मदतीने आपण जाड बारीक करतो या लिव्हरच्या मदतीने आणि इथनं आपलं पीठ पडतं.
हं, हं, हं,
ठीक आहे, समोर आपण डब्बा लावला, त्याच्यातनं आपण दळू शकतो. सगळ्या प्रकारच्या रेग्युलर डाळी, गहू, ज्वारी, बाजरी, डाळी, सगळ्या प्रकारचे धान्य आपण त्याच्यामध्ये दळू शकतो.
आणि एकदम सोपं, इथनं वर 3.5 किलोचं वर स्टोरेज आहे, 3.5 किलो इथून आपण भर टाकायचं, वरून समोरून आपण इथनं पीठ पडेल आपलं आणि याच्याने आपण जाड बारीक करतो.
अच्छा, म्हणजे त्याची कॅपॅसिटी त्या भांड्यामध्ये 3.5.
भांड्यामध्ये 3.5 किलो आहे, त्याच्यानंतर परत तुम्ही 3.5 किलो टाकू शकता, लगेच वापरू शकता, लगेच करून तुम्ही लगेच त्याची चपाती करू शकता.
बर. अच्छा, म्हणजे लगेच वापरू शकतो का?
एकदम छान फाईन पीठ होतं आणि जी पारंपरिक पद्धत आहे आपली जात्यावरची दळायची त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये पीठ होतं.
हं. मग त्याच्यात स्टोन आहे का?
हो हो, स्टोन आहे. त्याच्यामध्ये 2 स्टोन्स येतात, त्याच्या स्टोन्स मधलं आपलं अंतर कमी जास्त करतो ह्या लिव्हरच्या मदतीने.
हं.
अंतर कमी केलं की बारीक होतं, वाढवलं की जाड होतं.
हं. पण ही घरगुती आहे ना, म्हणजे घरगुती वापरासाठी ना?
ही घरगुती वापरासाठी जे मशीन आहे ही आपल्याला कमी जागेमध्ये जर करायची असेल तर.
हं.
आणि अशाच आपण ही कमर्शियल पण बघूयात.
हं. आणि इथे आता मगाशी दाखवलं ना, हे ओपन आहे ना ह्या ह्या चक्क्या ह्या, तर मग त्याला डोर नाहीये.
हा हा, याला डोअरची वगैरे नाही, ओपन असल्यामुळे थोडंसं आपण जास्त त्याच्यामध्ये दळू शकतो, जास्त ग्राइंड करू शकतो, त्यासाठीच ते थोडं ओपन दिलेलं असतात.
हा. हं. हं.
पण पीठ तुमचं थोडंही बाहेर येणार नाही गिरणीतनं, व्यवसायाच्या दृष्टीने पूर्णपणे.
ह्या व्यवसायाच्या दृष्टीने ह्यांची प्राइस?
ह्याची बघा, हे जे 3 HPचं मॉडेल आहे, 3 HPच्या मॉडेलची जे प्राइसिंग जाते तुम्हाला 28,500.
हं. हं.
सगळ्या साईडनी स्टीलनी कवर्ड आहे प्रॉपर.
हं.
त्यानंतर हे 2 HPचं मॉडेल आहे, ह्या 2 HPच्या मॉडेलची प्राइसिंग बसते 22,500, 22,500.
आणि त्याच्यात भांड्याची कॅपॅसिटी किती आहे?
दोघांमध्ये जवळ ह्याच्यामध्ये 7.5 किलो पर्यंत बसते, ह्याच्यामध्ये 5 किलो पर्यंत बसते.
एका वेळेला 7.5.
एका वेळेस 7.5 किलो बसते, एका वेळेस 5 किलो बसते.
बर.
आपण जी बाहेर बघतो गिरणी, ज्याच्यात आपण नॉर्मली दळायला जातो, त्याच्या मोठ्या गिरण्या त्याच्यातलंच हे एक छोटंसं व्हर्जन आहे.
हं.
अगदी मुवेबल आहे, सहज आपण एका हाताने हलवू शकतो असं आहे.
हं, हं, हं.
घरातल्या घरातच आपल्या एखादी रूम असेल किंवा एखादी छोटीशी जागा असेल, गॅलरी वगैरे, याच्यात आपल्याला विचार आहे व्यवसाय करण्याचा, स्टोन टाईपच गिरणी जी दळतो आपण त्याच सेम पद्धतीने जर करायचं असेल तर करू शकतो.
हं.
अगदी लेडीज सुद्धा वापरू शकतात, इतकं सोपं आहे वापर याचा.
हं, हं.
याला 14 इंचीचे स्टोन्स येतात, 3 HPची हा स्टोन येतात, 3 HPची क्रॉम्प्टनची मोटर येते.
स्टोन आहे त्याच्यामध्ये. हं, हं.
असं जवळपास याचं जर करायचं म्हटलं सेटअप तर जवळपास तुम्हाला बसेल एक 40 ते 45 हजाराच्या दरम्यान ही तुम्हाला मशीन बसून जाईल.
आणि ह्याची किती कॅपॅसिटी आहे त्या भांड्याची?
याची तासाला कॅपॅसिटी आहे तुमची जवळपास 22 ते 25 किलो पर्यंत आणि दिवसाला तुम्ही याच्यामध्ये 150 ते 200 ते 250 किलो पर्यंत याच्यामध्ये तुम्ही सहज ग्राइंड करू शकता आणि
हं. हं. पण म्हणजे लगेच कंटिन्यू चालू ठेवू शकतो.
चालू ठेवू शकता गिरणीला, काहीच प्रॉब्लेम नाही तुम्हाला.
आणि त्याच्यामध्ये ते दगड मिळणार, मग ते टाकी वगैरे तसं.
आपण ह्याला टाक्यांचं कसं असतं मॅम, ह्याला जे स्टोन्स दिलेत ते डायमंड कट स्टोन्स दिलेत, त्याच्यामुळं तुम्ही आज या गिरणीमध्ये 40-45 हजार इन्व्हेस्ट करताय, जोपर्यंत तुमचे 5-5.5 लाख गिरणीतनं निघत नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला स्टोन्सला ग्राइंड करण्याची गरज पडत नाही.
हं.
1.5 ते 2 वर्ष स्टोन्स चालतात. आता सध्याच्या ज्या गिरण्या येतात त्या नॅचरल स्टोन मध्ये येतात, याला तुम्हाला जे स्टोन येतात ते हार्ड स्टोन येतात, डायमंड कट स्टोन्स, त्याच्यामुळे त्याला तुम्हाला सारखी ग्राइंडिंग करण्याची गरज नाही, काही नाही.
हं, हं.
एकदा तुम्ही घेतली 1.5 ते 2 वर्ष वापरा, त्याच्यानंतर तुम्हाला ग्राइंडिंग करावं लागतं फक्त स्टोन्सला. ग्राइंडिंग केलं की तुम्ही परत फ्रेश होऊन जातं, तुम्ही नवीन वापरायला सुरू करू शकता.
आणि ह्याचं सर्व्हिसिंग मेंटेनन्स सगळं म्हणजे तुमच्याकडून होत आहे ना?
सगळं तुम्हाला डोअर स्टेप मिळेल, तुम्हाला इकडे येण्याची गरज नाही, तुम्हाला घरी माणूस पोहोचून जाईल आणि घरी समोरासमोर सगळ्या गोष्टी तुम्हाला
म्हणजे कधी पार्ट्स मिळाले नाही वगैरे असा प्रॉब्लेम?
असं काहीच येणार नाही. कारण आज तुम्ही असं नाहीये एका इलेक्ट्रॉनिक शॉपमधनं घेत नाही जिथे की तुम्हाला नुसती मशीन मिळते, इथे तुम्हाला मशीन्स बरोबर तुम्हाला समोरासमोर सर्व्हिस सेंटर सुद्धा आहे, त्यामुळे मशीन आणि सर्व्हिस तुम्हाला दोघं गोष्टी एकाच जागेवर मिळून जातील.
ओके.
ही आहे मसाला मशीन. याच्यामध्ये आपण सगळ्या प्रकारचे मसाले घरातल्या घरात बनवू शकतो आपल्या घरगुती इलेक्ट्रिसिटीच्या मदतीने. याच्यामध्ये तुम्हाला खडा मसाला, काळा मसाला, त्याच्यानंतर गोडा मसाला, बाकी खड्या मसाल्यांमध्ये सगळ्या प्रकारचे मसाले तुमचे त्याच्यामध्ये होतील. लाल तिखट बनवायचं असतं आपल्याला मिरची बनवायची असते, त्याच्यानंतर धना पावडर बनवायची असेल, सगळ्या प्रकारचे ह्याच्यामध्ये तुम्ही ग्राइंड करू शकता. असा तुम्हाला एक जवळपास 1.5 ते 2 किलोचा ग्राइंडिंग चेंबर येतो. ह्याच्यामध्ये आपण मिरची टाकू शकतो.
अच्छा, म्हणजे मिक्सर सारखं आहे.
मिरची टाकली की हा तशातलंच एक मोठं व्हर्जन आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला असं लॉक करून, हो, अख्खी मिरची, अख्खी मिरची तुम्हाला बी वेगळी करण्याची गरज नाही, देठ वेगळी करायची गरज नाहीये.
ह्याच्यामध्ये अख्खी मिरची जाते का? अख्खी.
ही फक्त अशी मशीन ज्याच्यामध्ये तुम्हाला बी देठ काहीच वेगळं करायची गरज नाही. बी सकट देठा सकट मिरची तुमची पूर्ण बारीक होते.
अच्छा.
त्यानंतर इथून आपल्याला लॉक करायचंय. झालं की ऑन केल्यानंतर तुमचं जेव्हा सगळं होऊन जाईल, हा, त्यानंतर आपलं सगळं ग्राइंड झालं याच्यामध्ये की इथनं आपण फक्त इथला एक स्विच आहे तो फक्त प्रेस केला, हा स्विच जो आहे प्रेस केला की इकडनं तुमचं सगळं जे पण दळलेलं आहे ते सगळं बाहेर येऊन जाईल.
अच्छा, हे लॉक करायचं का इथे?
हा नॉब आपण प्रेस केला ना की जे पण सगळं आपलं त्याच्यामध्ये ग्राइंड झालेलं आहे ते आपण सहज रित्या इथून आपल्या इथे एक जो काही आपण पातेलं ठेवू त्याच्यामध्ये कलेक्ट करू शकतो.
अच्छा, म्हणजे त्याच्याबरोबर भांडं नाही मिळत का?
हा, आपलं नॉर्मल जे काही असेल बकेट किंवा आपल्याला जसं प्रोडक्शन काढायचं तसं डेली याच्यामध्ये आपण एक तासाला 12-22 ते एक जवळपास 12 ते 15 किलोच्या दरम्यान एका तासाला मिरची ग्राइंड होते.
हा.
जवळपास 2 युनिट 2.1 युनिट कन्झ्युम करतं. त्याला स्टँडर्ड ISI certified क्रॉम्प्टनची मोटर येते तुम्हाला या मशीन बरोबर. या मशीनची कॉस्टिंग जी आहे ती बसेल तुम्हाला 50 ते 55 हजाराच्या दरम्यान.
अच्छा, नाही नाही, ते खाली जे भांड असतं ना, बाकीच्या मशीनाचं भांड असतं आतमध्ये, हे ह्याच्या आपलंच आपल्या घरातलं लावायचं.
हा, ज्याला आपल्याला हा खाली जे आहे ते लावायचं. हो,
ओके. आणि हे लाईटचं कनेक्शन असं आहे का? का हे ही बटणं ह्या बाजूला आहेत ते चालू बंद करायची, चालू बंद करायची.
हे स्टार्ट आहे, स्टार्ट आणि स्टॉप आहे.
हा, ते हे लॉक करायचं ना, म्हणजे आतमध्ये टाकल्यानंतर मसाला जो.
हा हो, इथे आपण मिरची भरतो.
हा.
मिरची टाकून झाली की आपण हे असं लॉक करून टाकायचं हे याच्या मदतीने. असं लॉक झालं तुमचं की तुम्हाला बटन ऑन करायचंय, सुरू होऊन जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर एखाद मिनिटं थांबू शकतो आपण.
हम्म.
मिक्सर सारखं सेम ऑपरेशन आहे, जेवढं थोडा वेळ जास्त चालू आपण तेवढं जास्तीत जास्त बारीक होत जाईल.
ह्याचा वास कस?
त्याच्यानंतर झालं थोडाही आतापर्यंत जेवढ्या तुम्ही मिरची दळाच्या मशीन बघितलेल्या असेल डंक वगैरे, त्या तुम्हाला रुमाल बांधून बसावं लागतं वगैरे, तसं ह्याच्यासाठी काहीच गरजेचं नाहीये, कारण पूर्ण पॅक जसं मिक्सर असतं आपलं तसं पूर्ण सील पॅक मशीन येतं.
हं. हम्म. हम्म.
तुम्हाला ना मिरचीला हात लावायचा ना काय, तुम्ही फक्त ओतायची मिरची, ओतल्यानंतर तुम्हाला ऑन करायचंय, झाल्यानंतर तुम्हाला हे बटन दाबायचंय, मिरची जे दळलेली असेल ते पूर्ण खाली तुमची जमा झालेली असेल. त्यामुळे तुम्हाला हात न लावता व्यवस्थित छानपणे तुम्हाला मिरची ग्राइंड करता येईल याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हा, इथे आता Vegetable कटिंगचं पण मशीन दिसते.
हा, ह्या मशीनच्या मध्ये तुम्ही सगळ्या मदतीने तुम्ही सगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या आहेत त्या कट करू शकता. तुम्हाला गाजर हलव्यासाठी किस करायचा आहे तर किस होऊ शकतो. तुम्हाला मंचुरियनसाठी जे लागतं आपल्याला कोबी कट करायला लागतो असा तार, त्या हिशोबाने कोबी कट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच बरोबरीने तुम्हाला बटाट्याचे ठोकळे लागतात, जाड ठोकळा, बारीक बारीक ठोकळा, ते करता येतं. तुम्हाला बटाट्याचा काप पाहिजे आहे तर काप करता येतो, जाड काप, बारीक काप. याच्यामध्ये अशा प्रकारचे हो जाळ्या येतात, जाळ्या येतात.
मग त्याला जाळ्या आहेत का मग वेगवेगळ्या? अच्छा, बरं.
तुम्हाला फक्त वरनं मटेरियल टाकायचं ते होतं.
हां हां.
तासाला याच्यामध्ये 40 ते 50 किलो आपण व्हेजिटेबल कट करू शकतो, अशी त्याची कॅपॅसिटी आहे मशीनची. तर ह्या मशीनच्या मदतीने सुद्धा तुम्ही अशा कट केलेल्या भाज्या ज्या आहेत ते भरपूर लोक आता सेल करतात, कारण लोकांना तेवढा
हा, राईट. कारण मशी तेवढा वेळ नसतो. काही जणी ज्या जॉब करणाऱ्या आहेत त्यांना ही म्हणजे आता बऱ्यापैकी हा एक व्यवसाय आहे घरगुती, की त्या भाज्या कटिंग करून जर मिळाल्या पाकिट पुण्यामध्ये मिळतं, भाजीवाल्यांकडेच ते असतं.
हो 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 हो.
पण हा एक व्यवसाय आहे मैत्रिणींनो खूप. त्याची प्राइस पण सांगा बरं.
हे मॅडम तुम्हाला मशीन बसून जाईल 18,500ला, 18,500.
आणि त्याचं लाईट बिल वगैरे, लाईट.
इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन नुसार जर आपण बघायचं म्हटलं ना या मशीनला, तर त्याला लावलेली आहे 0.5 हॉर्स पॉवरची मोटर. जवळपास एक अर्धा युनिट तुमचा एका तासाला हे कन्झ्युम करेल फक्त. तर तुम्हाला 30 ते 35 किलोच्या दरम्यान व्हेजिटेबल्स कट करून मिळतील.
अच्छा, ओके.
त्याचबरोबर आपल्याकडे आहे दुसरं मशीन, आत्ता जे बघतोय आपण मशीन, ते आहे चिकाचं मशीन. याच्यामध्ये तुम्ही गव्हाचा चीक बनवू शकता. तुम्हाला आपल्या जो कुरड्यांचा चीक बनवायला लागतो तो त्याच्यामध्ये इथनं आपल्याला फीड करायचंय, जे पण कुरड्या ते ओले भिजवलेले जे गहू असतात ते, नंतर इथनं तुमचं चीक येईल बाहेर. इकडे आपण भांडं लावतोय कलेक्ट करायला आणि इथनं त्याला ड्राईव्ह, इथनं त्याला ताकद मिळते. ही सुद्धा मशीन आहे, याच्यामध्ये त्याने आपण घरातल्या घरात कुरड्यांचा चीक वगैरे बनवून सुद्धा सेल करू शकतो.
कारण कुरड्याचे ऑर्डर घेतल्या जातात, त्याच्यामुळे ते एक त्याची प्राइस किती आहे?
हो हो. हे वाला मॅम मशीन तुम्हाला बसून जाईल एक डिस्काउंट करून 18,500ला.
ती पण म्हणजे लाईटचं बिल वगैरे तसं कसं?
हो, लाईटचं बिलाच्या हिशोबाने याला जवळपास 1 हॉर्स पॉवरची मोटर लागते यावाल्या मशीनला. 0.75 युनिट एका तासाला कन्झ्युम करेल. जवळपास आपल्याला एक 3 ते 4 रुपये तासाच्या हिशोबाने आपण त्याचा खर्च पकडू शकतो मशीन चालवण्याचा.
ओके, अच्छा.
त्याच्यामध्ये 35 ते 40 किलो.
हा, परवडू शकता हे, एवढं तर परवडू शकतात निश्चितच.
हा
तसा व्यवसाय करणार आहे त्यांना तर फायदेशीरच आहे ते, प्रश्नच नाही.
हो.
सांगा.
हे याच्या मदतीने आपण ग्रेव्ही बनवू शकतो आणि इडलीचं पीठ बनवून सेल करू शकतो. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं तुमचं तांदूळ, व्हेजिटेबल्स, बॉइल्ड ऑनियन वगैरे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला ग्रेव्ही फॉर्म मध्ये मिळतात. या मशीन वेट ग्राइंडर, हा बरोबर.
अच्छा, म्हणजे वेटच आहे, म्हणजे कोरडं नाही, ओला प्रकार जो. अच्छा, हं
याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या ओल्या गोष्टी आपण करू शकतो.
हं
तुम्हाला डोसा बॅटर, इडली बॅटर, तुम्हाला त्यानंतर मेदू वड्यासाठी जे आपल्याला बॅटर बनवायला लागतं ते सगळं बनवून आपण कमर्शियलच्या हिशोबाने मशीन आहे तर आपण सेल करू शकतो.
हं हं हं. अच्छा, आणि त्याची प्राइस किती आहे?
हे वाला मशीन जे आहे ते मॅम तुम्हाला बसून जाईल डिस्काउंट करून 15,500ला.
3 HP ची मोटर आहे, घरगुती इलेक्ट्रिसिटीवर चालणार आहे. आपण सगळ्या ज्याही मशीन आतापर्यंत बघितल्यात त्या सगळ्या घरातल्या घरात बिझनेस करू शकतो, घरातल्या इलेक्ट्रिसिटीवर चालतील अशा मशीन्स आपण आज बघितलेल्या आहेत सगळ्या. त्यामुळे तुम्हाला त्यासाठी काही वेगळे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन वगैरे घेण्याचं काहीच गरज नाही.
आणि सगळ्या म्हणजे त्याच्याने लाईट बिल पण काय एवढं विशेष नाहीये त्याचा फरक.
विशेष असं नाहीये, कमीत कमी हा आपल्याला दुप्पट तिप्पटातनं नक्कीच नफा होतो.
हां हां हां
जर आपण 1 रुपये इन्व्हेस्ट करतोय, जर घरगुती गिरणीमध्ये आपण 50 पैशाची इलेक्ट्रिसिटी च इन्व्हेस्ट करतोय तर 6.5 रुपये आपल्याला एका किलो मागे नफा राहतोय.
हम्म.
अशा सगळ्या मशीन आहेत ज्याच्यामध्ये लेडीज घरातल्या घरात छान बिझनेस करून 20-25 हजार, 30,000, 50,000 रुपयापर्यंत सुद्धा कमवू शकतात.
हा, आता हे हे जे शॉप आहे ना, हे याच्याबद्दल जरा सांगा, हे कुठे?
अनिल आटा चक्की मॉल आपलं शोरूम आहे, आपलं आकुर्डीमध्ये आहे. आकुर्डी विठ्ठल मंदिर आहे, बस त्या रोडलाच आहे, भाजी मंडई रस्त्याला.
हम्म.
इकडे आपण 35 वर्ष झाले सगळ्या मशिनरीजमध्ये काम करतोय आणि जवळपास आज आम्ही एक 99 ते 1 लाखापर्यंत कस्टमर्स जे आहेत, 99,000 ते 1 लाखापर्यंत कस्टमर्स आम्ही आज सेल केलेला आहे, त्यांना सर्व्हिस प्रोव्हाइड केलेली आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे आमच्या मशीन ज्या आहेत अगदी सगळ्या देशांमध्ये चालू आहेत, नुसतं भारतच नाही, भारतात आपण सगळ्याच ठिकाणी मशीन सेल करतोच, पाठवतोच. त्याबरोबर USA आहे, UK आहे, कॅनडा आहे, त्याच्यानंतर स्वित्झर्लंडला आहे. आमची कालच मशीन गेली इस्रायलला, त्याच्यानंतर दुबई आहे, सगळ्या अगदी ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा जेव्हा क्रिसमसला लोक तिकडून इकडे येतात त्यावेळेस सुद्धा आम्ही भरपूर मशीन सेल करतो.
हम्म.
त्यामुळे असं आपल्याकडे सगळ्याच कंट्रीजमध्ये आपण देऊ शकतो मशीन्स, तशा मशीन्स. आणि आपल्या घरातल्या घरात महाराष्ट्राची जी नीड आहे त्या हिशोबाने सगळ्या मशीन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हम्म. आणि म्हणजे त्याच्यावर लागणाऱ्या ते त्यांचं काय जे मटेरियल म्हणजे मेंटेनन्सचा भाग जो आहे, जाळी खराब झाली ते सुद्धा तुमच्याकडे मिळतं आणि सर्व्हिस पण.
हो हो, ह्या सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तुम्हाला सांगायचं झालं तर आपण सर्व्हिसचे आपला जो सेटअप आहे, आपल्या टोटल 5 जण आहेत सर्व्हिसची टीम आहे आपली 5 ते 6 लोकांची, जी पूर्ण पुण्यामध्ये तुम्हाला कुठेही सर्व्हिसची गरज पडू दे, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सगळीकडे सर्व्हिस मिळून जाईल.
सर्व्हिस पण.
त्यामुळे सर्व्हिसची काही रिक्वायरमेंट असेल तर तसं नाही होणार, तुम्हाला नुसतं प्रॉडक्ट सेल केला जाईल, त्या प्रॉडक्ट बरोबर तुम्हाला सेल केल्याबरोबर तुम्हाला सर्व्हिस सुद्धा मिळून जाईल. होम सर्व्हिस, तुम्हाला प्रॉडक्ट घेऊन इकडे येण्याची गरज नाही, माणूस घरी पोहोचून जाईल. इथनं आपण रेग्युलर धान्य जे आहे ते आपण वरून दळतो आणि खारी खोबरं हळकुंड मिरची मसाले ज्या मोठ्या गोष्टी आहेत साईजनी त्या आपण इथनं टाकून दळतो.
हां. हम्म.
आणि जेव्हा तुम्हाला आपण जेव्हा मशीन डिलिव्हर करतो त्यावेळेस समोरासमोर आपण दोन गोष्टी दळून दाखवतो, गहू ज्वारी बाजरी याच्यातली एक गोष्ट, दुसरं खारी खोबरं हळकुंड मिरची मसाले याच्यातली एक गोष्ट समोरासमोर दळून दाखवतो.
हां.
एकदम छान रिझल्ट येतो सगळ्या गोष्टींचा. आपण तुम्हाला हे समोरासमोर करूनही दाखवतो.
म्हणजे पहिल्यांदा ते तुकडे करून मग परत वरून टाकलं जातं का?
हा, याच्यामध्ये का खारी खोबरं हळकुंड आपण डायरेक्ट टाकू शकतो, डायरेक्ट फाईन होऊन जाईल, एकदम फाईन.
हां. हां. हो का?
हा हो,
डायरेक्ट फाईन होतं. Okay okay. ही मशीन आतल्या बाजूने अशा पद्धतीने, ही 2 in 1 आहे, म्हणजे
धान्य सुद्धा आपण दळू शकतो आणि त्याबरोबर
म्हणजे हा धान्य इथून टाकलं जातं. हा, आणि त्याची माहिती पण समोर लिहिलेली आहे ना की बसायचं.
कुठल्या जाळी आपल्याला वेगवेगळ्या 6 जाळ्यांचा सेट येतो.
हा.
जसं आपल्याला जाड बारीक पाहिजे, अगदी मैद्यासारखं पीठ पाहिजे, मैद्यासारखं, गव्हासारखं, ते ज्वारी बाजरी जी हवी लागते आपल्याला थोडी जाडसर तशी, त्यानंतर रवेदार दलिया, जसं तुम्हाला पीठ हवंय तसं अगदी तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल.
हम्म. हा. हम्म. कोणत्या प्रकारची जाळी लावायची ती तिथे सगळी माहिती दिलेली आहे.
कुठल्या जाळ्यांनी काय दळायचं ते दिलेलं आहे. 1 ते 6 जाळ्यांचा सेट येतो आपल्याला.
हम्म. हा, आणि हे इथे खारीक खोबरेसाठी ना, हे जॉईन करायचं.
आपल्याला हो हो हो. खारीक खोबरं जॉईन करायचं असं, आणि इथनं आपण मोठ्या गोष्टी टाकतो, खारीक, खोबरं, हळकुंड वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या आपण इथनं टाकतो.
हम्म. हं. आपण ह्याचा तुकडा केले जातो.
हा, खोबरं जे असतं त्याला आपण मसाल्याला जसे काप करतो तसे काप करतो, आणि खारीक असते त्याच्यातनं फक्त बी काढायचे आपल्याला, आणि खारीक आपण डायरेक्ट टाकू शकतो.
हं. हं. ओके. पण मग ते फाईन येते एकदाच की वरती परत आणखीन वेगळा
एकदम परत नाही, आपल्याला जसं लाडूला लागतं खारीक खोबरं हे कॉमन, आपण लाडूला लागतं, किंवा आपल्याला जर समजा कोकोनट क्रश करायचा असेल तर कोकोनट क्रश साठी सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो इथं केलेल्या खोबऱ्याचा.
हं. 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 हं.
जसं किस किंवा आपल्याला जसं खोबरं लागतं इन जनरल लाडूला ते एकदम छान होतं, आणि खारीक खोबरं दोघं एकत्र सुद्धा करू शकता. एकत्र केलं तर तुम्ही डायरेक्ट लाडू बनवू शकता, इतका एकदम बेस्ट रिझल्ट येतो याचा.
ओके, खूप छान. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा ब्लॉग खरा तुमच्यासाठीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बघायला मिळाला असेल. सगळ्या मशीन आपल्याला बघायला मिळाल्या. म्हणजे मोठ्या प्रमाणात तुम्ही व्यवसाय करणार असाल तर तसंही आहे. शेवईचं मशीन, चिकाचं मशीन, खूप ऊसाचं, खूपच म्हणजे खूप म्हणजे व्यवसाय, वेगवेगळे व्यवसाय करू शकाल अशा पद्धतीने हा हे मार्गदर्शक अक्षरशः झालेला आहे हा ब्लॉग आपला. त्याच्यामुळे नक्कीच विचार करा, कोणाला जर तशी इच्छा असेल तर ह्यामध्ये पडायला काय हरकत नाहीये. त्यांनी खूप छान पद्धतीने आपल्याला माहिती दिली.